अखंड भारत जर हिंदूंच्या हिताचा असेल तरच झालं पाहिजे. आणि म्हणून ते म्हणतात की फाळणी हा अखंड भारतापेक्षा हिंदूंच्या दृष्टिकोनातून अधिक योग्य पर्याय आहे. आणि तो किती सत्य ठरला तर ज्या जोगेंद्रनाथ मंडलांनी बंगालचे दलित नेते त्यांना संविधान सभेत पाठवलं होतं, ते पाकिस्तानात राहिले. एका वर्षाच्या आत ते मंत्री होते, ते पळून आले. ते पत्र इंटरनेटवरती आहे. ताव फोडतो तो माणूस की आता पाकिस्तानमध्ये, म्हणजे तेव्हाच्या पश्चिम पाकिस्तानात आणि पूर्व पाकिस्तानात आता फक्त दलित लोक उरलेले आहेत आणि हे मुसलमान लोक तिथले आम्हाला इथून बाहेर पडू देत नाहीत, कारण ह्या घाण कामातच आम्हाला खिचपत ठेवायचं त्यांना. त्यांनी सांगितलंय केवळ सवर्ण नाही, दलित हिंदूंसमोर देखील पूर्व पाकिस्तानमध्ये एकच पर्याय आहे. तो पर्याय म्हणजे इस्लामचा स्वीकार करा, मृत्यू किंवा भारताकडे पलायन. संपूर्ण हिंदू समाजाच्या दृष्टिकोनातून त्याच्या सुरक्षिततेच्यासाठी, त्याच्या भल्यासाठी, त्यातला सगळे घटक, स्त्रियांसकट, आदिवासींसकट, दलितांसकट, सर्व घटकांचं विचार कोणती गोष्ट करताना तुम्हाला बाबासाहेबांच्या संपूर्ण आयुष्याच्या प्रवासात ते दिसेल. हेच तुम्हाला हेडगेवार तत्वचिंतक नव्हते, पण हेडगेवारांसारखा किमयागार झाला नाही हो. त्यांनी त्यांचा जो स्कोर आहे प्रचारक बाहेर काढण्याचा, तो जगाच्या इतिहासात तपासावा लागेल की एखाद्या माणसाच्या शाखेमधले जवळजवळ सर्व लोक प्रचारक म्हणून आजन्म जातात, भारतभर जातात. असं काय आहे त्यांच्याकडे बघितल्यानंतर? पण त्यांची पत्र वाचा. माणसाला बदलण्याची शक्ती लागते. आपण सगळ्यांनी एकच सांगितलं, शब्दातलं बंधुत्व नको आहे, तर अख्ख्या भारतामध्ये ती बंधुत्वाची भावना निर्माण करण्यासाठी म्हणून स्वतःच आयुष्य त्याच्यासाठी देऊन टाकणं, याच्या पलीकडं हिंदुत्वासाठी अजून काय म्हणू शकतो माणूस, ही माणसं संघाने तयार केली.
आणि कित्येक वेळा काही जसं मी आता काही मुद्दे म्हणालो की गैरसमज असतात, जसं मी वर्णव्यवस्थेचं मी बोललो, जाती व्यवस्था नष्ट होण्याच्या बद्दल बाबासाहेब आणि सावरकरांचा अजून एक महत्वाचा मुद्दा होता, तो म्हणजे दोघांनी औद्योगिक क्रांतीचं स्वागत केलंय. गांधीजी त्या खेड्यालाच महत्व देत आहेत, हे दोघंही त्या खेड्याला नरक म्हणतायत आणि याच्यातून बाहेर पडा, खेडे सोडा. कारण का तर त्याच्याबरोबरच ती व्यवस्था तितकीच घट्ट आहे. व्यवस्था जाती जाणं अजून लांबची गोष्ट आहे. पहिल्यांदा जाती व्यवस्थेप्रमाणे जो गावगाडा चाललाय ती व्यवस्था खिळखिळी करण्याची ताकद औद्योगिक क्रांतीत आहे. औद्योगिक क्रांतीमुळे जन्माला येणाऱ्या शहरांमध्ये आहे, तर त्या ठिकाणी जातीनिष्ठेचे जन्म जन्मजात जातीचे दोन महत्वाची अंग आहेत. एक जातीबरोबर जोडलेला व्यवसाय जन्मजात, आणि दुसरं जातीमध्ये लग्न करण्याची प्रवृत्ती. ह्या दोन महत्वाच्या गोष्टी. त्यातली पहिली निखळून पडायची जर असेल तर त्याच्यासाठी म्हणून पहिल्यांदा औद्योगिक क्रांतीचं स्वागत केलं पाहिजे. शहरं निर्माण होत आहेत, तिथले व्यवसाय कोणत्याही जातीचा माणूस करू शकतो. ही महत्वाची शृंखला जी आहे, जी सावरकर सांगतात की ती तुटून पडायची असेल पण तरी देखील ती लगेच जात नाही, कारण ही फार चिवट असते व्यवस्था. मुंबईच्या मिलमध्ये कम्युनिस्टांची युनियन होती, डांगे प्रमुख होते, आणि बॉबिनला जिभेने बोट लावायचं असतं तर सवर्ण कम्युनिस्ट कामगारांनी सांगितलं की दलित ह्या चेनमध्ये नाही थांबणार, कारण का तर जिभेने ओढायचं. तर ते म्हणले की नाही, कम्युनिस्टांनी देखील तडजोड केली. हा समाज बदलायचा अंतिम ध्येय सृष्टी जी तुमची आहे, एकवर्णी हिंदू समाज, तो निर्माण व्हायला वेळ लागतो. त्याच्यासाठी त्या दिशेने पावलं टाकावी लागतात. म्हणजे मला आठवत आहे, बहिष्कृत भारतमध्येच मला वाटतं की एकवर्णी हिंदू समाजाचे त्यांचे लेख लिहून झाल्यानंतर पत्र आहे मातंग तरुणाचं की मी महार मुलीशी लग्न करायला तयार आहे, मी मॅट्रिक्युलेट आहे. बाबासाहेबांनी उत्तर दिलंय, माझी तर तीच इच्छा आहे, पण आज मी तीच कोणी लगेच हं असं करेल नाही, पण आपल्याला धाडसाने आपली ध्येय सृष्टी समोर ठेवावी लागते.
की नाही, हे सगळे जे बंद आहेत ते इतके वेगळे वेगळ्या प्रकारचे आहेत, ते सगळे तोडत तोडत आपल्याला जावं लागेल. आणि त्या दिशेने पावलं पडताना दिसत आहेत, चित्र बदलत आहे. औद्योगिक क्रांतीने तर खूप मोठ्या प्रमाणावरती त्याचा पाया उखडलेला आहे. दुसऱ्या बाजूने असं ध्येयनिष्ठ चळवळी ज्या चाललेल्या आहेत की ज्या हे सगळे विषय घेऊन आपल्या समाजापर्यंत जात आहेत आणि ह्याच्यात जोडण्याचा विचार आहे. हिंदू राष्ट्र या संकल्पनेबद्दल मात्र अकारण गैरसमज आहे. जेव्हा सावरकरांनी हिंदू राष्ट्राची संकल्पना मांडली किंवा हेडगेवारांनी मांडली, ती या देशाच्या राज्य व्यवस्थेसाठी नाही, त्याच्यासाठी आपण संविधान हेच आहे. हिंदू राष्ट्राची संकल्पना ते राष्ट्रीयत्व म्हणजे काय? एकत्व. एकत्व म्हणजे काय? बंधुत्व. तर हिंदू समाजामध्ये त्याचं जे राष्ट्रीयत्व हे आत्ता जे फक्त संकटकाळी उफाळून येतं की जेव्हा औरंगजेब आला अंगावरती तर सगळा हिंदू समाज एकवटला आणि जगात नाही असं घडलेलं की पंचवीस सव्वीस वर्ष तो संघर्ष चालला आणि त्याला इथंच गाडला. तसं नको आहे. एक जीवत्व कधी निर्माण होतं? जेव्हा समाज एकमेकांचा सगळे सोयरे बनतो तेव्हा ती आत्मीयता निर्माण होते आणि ती निर्माण होण्याचं अनुकूल वातावरण निर्माण व्हायला लागलेलं आहे. पूर्वी आंतरजातीय विवाह म्हणजे अशक्य होतं. आता एखाद्या वेळा अशी घटना मगाशी सांगितलं कुठे सिनेमाचं नाही का ते उदाहरण दिलं, हा, पण असं नाहीये. आता माझ्या गावात माझ्या सकट सगळ्यांचे आंतरजातीय विवाह आहेत. हे काही अपवादात्मक नाहीये. अख्खा हिंदुस्थान आहे माझ्या घरात, पण सवर्णापासून ते गावकुसाच्या बाहेर राहणाऱ्या चांभारवाड्यापर्यंत,
जय श्रीराम सोन्या
आणि सगळे लव्ह मॅरेज नाही आहेत. माझ्या बहिणीने संघाच्या एका स्वयंसेवकाबरोबर लग्न केलं. आमच्या प्रचारकाला मी विचारलं की बाबा माझ्या बहिणीसाठी मुलगा बघायचा आहे, ते म्हणले हाय चालेल का तुला, चांभार समाजातलं.
काय करायला कोंबडीचा चालू
माझ्या बहिणीने सांगितलं हो माझी एक अट आहे,
कार्यक्रम आहे रात्री निवांत निवांत बोलू.
आपण चांभारवाड्यात जाऊन राहायचं,
काय काय विषय आहे?
मी तिथे येऊन राहणार. ती पुण्यातून उठून तिथे गेली आणि ती म्हणली आपण दोघं इतके उच्च शिक्षित आहोत की आपल्या मुलांना आपण रिझर्वेशन घ्यायचं नाही, कारण रांगेत फार लोक उभी आहेत.
आयला भैयाला लावत फोन.
कोणता कायदा आलेला नाही, पण तिने तो तिच्या तिन्ही मुलांच्या बाबतीत पाळला.
भैया भैया असेल तिथं असेल नसला तरी अजून नंबर पाठवतो लगेच.
आपण दोघं उत्कृष्ट शिकलेलो आहोत, एक जीव असा आमचा कुटुंब आहे. तर हे सुद्धा आज चित्र बदलायला लागलेलं आहे.
ह्याचं प्रमाण आपल्या समाजात दिसेल, किती अनुकूलता दिसेल आपल्याला. आमचा माझा स्वतःचाच कार्यकर्ता आहे राजू शेडगे, तो मातंग समाजातला आहे. त्याची मुलगी ती मला म्हणाली की माझ्या पुरीसारखीच आहे ती, मराठा समाजातल्या मुलीशी मुलाशी तिने लग्न केलं. तर आपल्याला अशक्य वाटेल वरवर, पण हे जवळजवळ रोज घडत आहे. अशी एखादी तुम्हाला जी घटना, तुम्ही किती कोटीचा समाज आहे बघा, तेव्हा अशा प्रकारची मानसिकता बाळगणाऱ्यांचं प्रमाण हळूहळू कमी होत आहे. अहो शंभर वर्षाचा हिंदू समाज कसा होता याचा विचार करा. या समाजात स्त्रियांचं काय स्थान होतं? बालविवाह, बालविधवा, त्यांचं मुंडन हे चित्र होतं. सती काही ठिकाणी. आज माझ्या पुणे शहरामधल्या एका कर्वे इन्स्टिट्यूटमध्ये तीस हजार मुली शिकतायत एका एका संस्थेत.